नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर एकीकडे आपल्या बँकेचं कर्ज हे माफ झालेलं नाही, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी अद्यापही कर्जमाफीची घोषणा केलेली नाही आणि दुसरीकडे बँकांकडनं शेतकरी बांधवांना मेसेज यायला लागलेले आहेत की म्हणजे नोटीस यायला लागलेल्या आहेत आणि त्या नोटीसवरती असं लिहिलेलं असतं की तुम्ही तुमचं कर्ज जरी भरत नसाल तरी फक्त तुमची सही आम्हाला द्या आणि तुमच्या कर्जाचं आम्ही पाहून घेऊ, अशा प्रकारचे मेसेज आता किंवा अशा प्रकारच्या नोटीस आता शेतकरी बांधवांना यायला लागलेल्या आहेत आणि यामुळे थोडेसे शेतकरी बांधव सुद्धा त्रस्त झालेले आहेत. म्हणजे शेतकरी बांधवांना नक्की समजत नाहीये की नेमकं करायचं काय. म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस महायुती सरकारने निवडणुकी अगोदर आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट ओरडू ओरडू सांगितलेलं आहे की आम्ही सर्व शेतकरी बांधवांचा सात बारा कोरा करणार आहोत, आम्ही शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणार आहोत, परंतु आत्ता सरकार म्हणजे निवडणूकही पार पडली, रिझल्टही आला, मुख्यमंत्री पदाची शपथविधी झाला, परंतु अद्यापही सरकार कुठल्याही प्रकारची घोषणा करत नाहीये. अद्यापही सरकारकडनं म्हणजे मुख्यमंत्री साहेबांकडनं कुठल्याही प्रकारचं कर्जमाफीवरती भाष्य होत नाहीये. त्यामुळे शेतकरी बांधव थोडासा त्रस्त झालेला आहे. शेतकरी बांधवांना काय करावं हे सुचत नाहीये. त्यामुळे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत की खरोखर कर्जमाफीबद्दल म्हणजे कर्जमाफी होणार तर केव्हा होणार आणि जर तुम्हाला सरकार बँकांकडनं नोटीस येत आहे तर तुम्ही उत्तर काय द्यायचं आहे थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम हे लक्षात घ्यायचं आहे, जरी बँकांकडून तुम्हाला नोटीस आल्या म्हणजे बघा काल मी एक व्हिडिओ बनवलेला होता बँकांकडून नोटीस येण्याबाबतच, कारण बऱ्याच शेतकरी बांधवांना आमच्याकडे सुद्धा शेतकरी बांधवांना नोटीस यायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामध्ये मला कालच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट सुद्धा आलेली आहे, तुम्ही स्क्रीनवरती वाचू शकता. तर त्या दादांचं असं म्हणणं आहे की सरकार बँका पैसे मागत नाहीये, परंतु बँकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही फक्त तुमची सही करा, तुमच्या कर्जाचं आम्ही पाहून घेऊ असं म्हणतायत. तर मग शेतकरी बांधवांना आता प्रश्न पडलेला आहे की सही करायची की पैसे भरायचे. त्यामुळे शेतकरी बांधव आता सध्या भ्रमामध्ये आहे. तर मित्रांनो, एक काळजी घ्यायची आहे की आता म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा महायुती सरकार असेल, यांनी आपल्या घोषणा यांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आहे. यामध्ये त्यांनी कुठलीही आकडेवारी दिलेली नाही. जरी पण तीन लाखांपेक्षा जास्त जरी कर्ज तुमच्यावरती असेल तरी सुद्धा त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना सातबारा हा कोरा करावाच लागणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी घाबरून जायचं कारण नाहीये. आणि खरं तर शेतकरी बांधवांना टेन्शन हे आहे की अद्याप म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब का कर्जमाफीवरती बोलत नाहीये, का कर्जमाफी घोषित करत नाहीये. तर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस साहेब जरी मुख्यमंत्री झालेले असले तरी सुद्धा अजून अद्याप भाजप सरकार किंवा महायुती सरकार सरकारने आपलं सरकार स्थापन केलेलं नाहीये किंवा मंत्रिमंडळ स्थापन केलेलं नाहीये.
आणि त्यामुळेच मुख्यमंत्री साहेब अद्याप कुठल्याही प्रकारचं भाष्य कर्जमाफीवरती करत नाहीये. परंतु काल परवाच विरोधी पक्षनेते जे आहेत विजय वडेट्टीवार तर यांनी महायुती सरकारकडे मागणी केलेली आहे की तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यामध्ये जे सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, आम्ही कापसाला बाजार कापसाला हमी भाव देऊ, आम्ही सोयाबीनला हमी भाव देऊ, तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यामध्ये जी काही वचने दिलेली आहेत शेतकरी बांधवांना ती आता तुम्हाला पूर्ण करावी लागणार, अशी मागणी आता विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. आणि मित्रांनो, आता उद्यापासूनच हिवाळी अधिवेशन सुद्धा सुरू होत आहे. तर मग आता हिवाळी अधिवेशनामध्ये जर शेतकरी आपण ज्या नेत्यांना निवडून दिलेला आहे त्या नेत्यांनी जर हा पक हा मुद्दा जर तिथे मांडला, कर्जमाफीचा मुद्दा जर मोठ्या प्रमाणावरती तेथे मांडला तर याच्यावरती निर्णय होऊ शकतो. आणि मित्रांनो, खरं तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी साहेबांकडे खूप आशेने जनता पाहत आहे, शेतकरी बांधव पाहत आहे. जी काही देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकरी बांधवांना वचने दिलेली आहेत तर ती त्यांना पूर्ण करावी लागणार आहेत. कारण फडणवीस साहेब शेतकरी बांधव हा एका दाण्याचे हजार दाणे बनवण्याचं काम करत असतो, खूप कष्टाने आपली पिके पिक पिके पिकवत असतो आणि खरं तर त्याच्या पिकांना योग्य भाव तुम्ही देत नाहीयेत, सरकार त्याच्या पिकांना योग्य भाव देत नाही आणि म्हणूनच शेतकरी बांधवांना हे दिवस आलेले आहेत की त्यांच्यावरती कर्ज हेच झालेलं आहे, त्यांच्यावरती कर्जाचा बोडा बोजा हा चढलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांकडे लक्ष देणं आता सर्वप्रथम सरकारचं काम आहे. आणि सरकारने घोष सरकारने घोषणा सुद्धा केली होती की आमचं सरकार निवडून आल्यानंतर पहिला पहिली जी काही घोषणा होईल किंवा पहिला जो काही निर्णय घेण्यात येईल तर तो फक्त आणि फक्त शेतकऱ्यांसाठी घेण्यात येईल, तो फक्त आणि फक्त कर्जमाफीवरती घेण्यात येईल. मग आता काय झालं? खरं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, परंतु यांचं चाललंय काय? म्हणजे यांचं मंत्रिमंडळ नेमकं स्थापन केव्हा होणार आहे? शेतकऱ्यांनी किती दिवस आता वाट बघायची हा प्रश्न आता शेतकऱ्यांपुढे आहे. खरं तर यांनी मंत्रिमंडळ स्थापन करण्याऐवजी यांचं फक्त चालू आहे मुंबई ते दिल्ली आणि दिल्ली ते मुंबई असंच चालू आहे. परंतु मित्रांनो, आता नागपूर येथे जे हिवाळी अधिवेशन चालू होत आहे त्यामध्ये विरोधी पक्षनेत्यांनी जर आवाज उठवला तर आपल्या शेतकरी बांधवांकडे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, सरकार असे लक्ष देऊ शकतं. आणि यामध्ये शेतकरी बांधवांनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणे सहभाग घेण्याची गरज आहे, कारण आतापर्यंत आपण खूप गप्प राहिलेलो आहोत, परंतु इथून पुढे आपण जर गप्प राहिलो तर आपल्याकडे काहीच पर्याय राहणार नाहीये. कारण शेतकरी बांधव काय करतो, एकदा निवडणूक आली की आपण खूप विश्वास ठेवून आपण एखाद्या व्यक्तीला निवडून देत असतो आणि त्यांना आपले प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना विधानसभेत पाठवत असतो, परंतु ज्या वेळेस आपले प्रश्न मांडण्याची वेळ येते विधानसभेमध्ये तेव्हा आपण पाठवलेले नेते काय करतात, आपण पाठवलेला एकही नेता तिथे आपल्यासाठी भांडत नाहीये किंवा आपल्यासाठी विचार करत नाही.
त्यावेळेस आपण त्या नेत्याला प्रश्न विचारायला हवेत, परंतु आपण कुठल्याही प्रकारचं काहीही करत नाही. आपण हातावर हात देऊन पाच वर्षे असेच काढत असतो, आपल्याकडनं चूक झाली असं म्हणतो आणि पाच वर्षे असेच निघून जातात. त्यामुळे मित्रांनो, ज्यावेळेस आपण एखाद्या उमेदवाराला निवडून दिलेलं असतं, त्याला आपण एवढ्या विश्वासाने आपल्या प्रश्न मांडण्यासाठी त्याला विधानसभेत पाठवलेला आहे, तर मग त्याला त्याच अधिकाराने आपले प्रश्न देखील मांडण्याचा अधिकार आपल्याला आहे. म्हणजे त्याच्याकडे तुम्ही तुमचा अधिकार मागू शकता. ज्यावेळेस तुम्हाला सरकारकडनं नोटीस येत आहे तर तुम्ही तुमच्या भागामध्ये जे काही आमदार असतील, खासदार असतील त्यांना त्या नोटिसा कशाही पद्धतीने पाठवा, परंतु त्यांना त्या नोटिसा दाखवाव्या लागतील तुम्हाला आणि त्यांना तुमचे प्रश्न मांडावे लागतील, त्यांच्यासोबत तुम्हाला तुमचे प्रश्न हे सोडवावे लागतील आणि त्यांच्याकडनं तुम्हाला उत्तर घ्यावं लागेल, जेणेकरून ते विधानसभेमध्ये तुमच्या प्रश्नाचं प्रश्नाची चर्चा करतील किंवा तुमचा प्रश्न विधानसभेमध्ये मांडतील. नाहीतर हे फक्त आपल्या शेतकरी बांधवांकडून कामापुरतेच आहेत असं म्हटलं तरी चालेल. ज्यावेळेस त्यांना मतदानाची गरज असते त्यावेळेस ते खूप ओरडू ओरडू सांगत असतात की आम्हाला मतदान द्या, आम्ही तुमचं हे करू, आम्ही तुमचं ते करू. परंतु ज्यावेळेस आता ते निवडून आलेले आहेत आणि आता त्यांना त्यांचं वचन पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे तर त्यांच्याकडे आपल्यासाठी वेळच नाहीये. कारण त्यांना फक्त हे चालू आहे मुंबई दिल्ली, दिल्ली मुंबई, त्यांचं त्यांचंच चालू आहे कुठल्याही प्रकारचं. म्हणजे आता देवेंद्र फडणवीस साहेबांचंच घ्या, देवेंद्र फडणवीस साहेब अगोदर लाईव्ह व्हिडिओमध्ये म्हणजे लाईव्ह न्यूजला सांगत होते आम्ही शेतकऱ्यांचा सात बारा कोरा कोरा करू, किती आश्वासने देत होते, तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील. मग आता त्या आश्वासनांचं काय झालं? देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेस जसे आश्वासने देत होते तीच आश्वासने आता का देत नाहीयेत? आता का सांगत नाहीयेत की आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करत आहोत, आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करत आहोत? आता जर आपण देवेंद्र फडणवीस साहेबांना प्रश्न विचारला तर देवेंद्र फडणवीस साहेब अगदी साध्या सोप्या सरळ भाषेत उत्तर देऊन निघून जातात. म्हणजे मित्रांनो, आपल्या शेतकरी बांधवांचा विचार करणारं खरोखर आजकाल कोणी राहिलेलं नाहीये. परंतु आपण थोडे दिवस थांबायचं आहे, आपण कुठल्याही प्रकारची काही करायची नाहीये आणि कर्जसुद्धा भरायचं नाहीये, कारण थकीत कर्जदार कर्जदार जर आपण असलो तरच आपलं कर्ज हे माफ होणार आहे. त्यामुळे कुठल्याही शेतकरी बांधवांनी नोटीस आल्यावर तर घाबरायचं नाहीये, नोटिसांना उत्तरही द्यायचं नाहीये, सही द्यायची नाहीये, शांत बसायचं आहे. आपलं कर्ज हे माफ होईल आणि त्यांना ते करावंच लागेल.